सोलापूर शहरातील जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी जितेंद्र रामदारी भोसले, वय बेचाळीस, रा जोडभावी पेठ यांनी दिलेल्या तक्रारीनुसार पूजा ढवळे, मिलिंद कांबळे व लक्ष्मी लोंढे यांनी त्यांच्या विरोधात दाखल गुन्हा मागे घेण्यासाठी पंधरा लाख रुपयांची खंडणी मागितली होती. वारंवार फोन करून शारीरिक व मानसिक त्रास देत धमकी दिली जात असल्याने फिर्यादीने जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून कामत हॉटेल येथे कारवाई केली. ठरल्याप्रमाणे पन्नास हजार रुपये रोख रक्कम व चौदा लाख पन्नास हजार रुपयांचे दोन चेक आरोपींना देताच पोलिसांनी पंचांसमक्ष तिघांनाही रंगेहात पकडले. या कारवाईत रोख रक्कम व चेक जप्त करण्यात आले असून तिन्ही आरोपींना ताब्यात घेण्यात आले आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सपोनी गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे.